हॅलो, नमस्कार आणि कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे तुम्ही खूप मस्त असाल. तर चला आपल्या व्हिडिओची आजची सुरुवात करूया. आज मी माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे कामं जरा कमी करणार आहे आणि हळूवार करणार आहे. तर सगळ्यात आधी तर उशिरा उठणं होतं आणि म्हणूनच सगळ्या कामांना थोडासा उशीर होतो. म्हणून सुट्टीच्या दिवशी मी तरी डिसाईड केलं आहे की कामं थोडीशी लिमिटेड करायची, म्हणजे सगळ्यांसोबत वेळ घालवता येतो आणि आपणच काम करतोय असं आपल्याला वाटत नाही. सकाळी छान आंघोळ झाल्यानंतर रियांशही अभ्यासाला बसले आणि आम्ही आमच्या कामांना लागलो. तर काय होतं, आता सुट्टीच्या दिवशी ना आपण कामं काढली, त्यातला स्वयंपाकही चांगला चुंगला हवा असतो, काहीतरी चांगलं चुंगलं बनावं असं हवं असतं. तर एकतर हे होईल किंवा मग एकतर ते होईल. आणि cleaning असेल तर थोडीफार हेल्प लागेल. असं जर दोघांनी मिळून किंवा ठरवून केलं तर सगळ्या गोष्टी होतात. तर आज ना मस्त नॉनव्हेजचा बेत आहे. खूप दिवसानंतर, म्हणजे जेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो त्यावेळी नॉनव्हेज खाल्लेलं, तेव्हापासून खाल्लं नाही आणि तसंही जास्त खात नाही, कारण तेवढं क्रेझी पण नाही आहे आम्ही नॉनव्हेजसाठी, पण कधीतरी वाटतं तेव्हा मग इच्छा असेल तेव्हा आणतो. सो आज मस्तपैकी चिकन बनवणार आहे. आणि हा जो कुकर आहे ना, जो तो एकदा बिघडला तो बिघडलाच, त्याला नेणं पण झालं नाही आणि म्हणूनच ह्या मोठ्या कुकरमध्ये आता सगळं करावं लागतंय, कारण छोट्या कुकरची इतकी सवय झाली आहे ना, आता मोठा कुकर खूप मोठा वाटतो आणि त्यामुळे कधीकधी अंदाजही चुकतो. तर चिकन, राईस आणि चपात्या, बस आज एवढंच जेवण आहे, त्यामुळे स्वयंपाकालाही जास्त वेळ लागणार नाही. तर मस्त अशी चमचमीत चिकन करी रेडी आहे. माझ्या पद्धतीने बनवते. जर याआधीसुद्धा मी सावजी चिकन आणि बरेचसे टाईप्स वेगवेगळे शेअर केलेले आहेत. कमी तेलामध्ये, आता कमी तेल नाही म्हणणार, पण तरीही नॉर्मल तेलापेक्षा जास्तच तेल लागतं, पण तरीही मी कमी तेल वापरण्याचा प्रयत्न करते. पण तरीसुद्धा अशा भाज्या असल्या ना की त्यामध्ये तेल जातंच. तर मस्त करी रेडी आहे, बाकीचाही स्वयंपाक रेडी आहे. गरमागरम जेवून घेतो आणि त्यानंतर आपण भेटूयात. माझं डेली रुटीन शेअर करताना बाल्कनी आणि किचन दिसणार नाही असं पॉसिबलच नाही आहे. बरेचदा या दोन गोष्टी खूप दिसतात, मलाही वाटतं, पण काय हेच माझं रुटीन आहे आणि तेच मी तुमच्याशी शेअर करते. I hope तुम्ही बोर होत नसाल. किचनशिवाय आपलं काम म्हणजे आपलं पानच हलत नाही आणि गार्डनशिवाय माझं पान हलत नाही, त्यामुळे या दोन्ही गोष्टी दिसतातच. आणि आज थोडासा मूड खराब होता, झाडांना पाणी घालत होते आणि अचानक दिसलं की ह्या झाडांची पानं खाली गळली होती आणि त्यावर ना असे टोचन मारले होते. सगळ्यात आधी मला रियांशवरच संशय आला, कारण होऊ शकतं तो खूप अशी त्याच्यामध्ये किडा आहे तो, की काहीही करू शकतो जर त्याला राग आला तर.
मला वाटलं की त्यांनी टूथपिकनी त्याला काडी मारली आहे, पण त्यांनी ते केलं नव्हतं. मी खूपदा विचारलं आणि त्यांनी जर हे केलं असतं तर त्याला खूप जोरजोरात फटकेही पडले असते. पण हे काम कबुतरांचं होतं, कारण बाकीचाही जो एक वेल आहे तो सगळा तुटलेला होता. खूप मूड ऑफ झाला. माझी तशी सवय नाही आहे, जर एखादा पक्षी आला बाल्कनीत किंवा गार्डनमध्ये तर कबूतर किंवा कावळ्याशिवाय मी त्यांना घालवत नाही. काही काडी आणि पानच घेऊन जाणार, जास्त काही आपल्या घरातलं ते घेऊन जाणार नाही त्यांचं घरटं बनवायसाठी. पण जेव्हा असं काहीतरी होतं ना तेव्हा थोडासा मूड ऑफ होतो. असो, झाडं झुडपं किंवा बाल्कनी असलं तर ह्या गोष्टी सगळ्या होणारच. त्यानंतर चेअरवर इतके कपडे जमा झाले होते, आदल्या दिवशी धुतलेल्या बेडशीट्स, बाकीचे कपडे आता सगळे घड्या करून ठेवते आणि त्यामधले एक्स्ट्रा कपडे आहेत ते सगळे टाकून देते किंवा मग जे द्यायचे असतील ते वेगळे काढून ठेवते. आणि अशी चेअर ना आपल्या घरी एक असते ज्यावर कपड्यांचा भार असतोच, एखाद दुसरा कपडा तरी आपण ठेवतोच. आता 2 दिवसापासून मला ह्या कामाचा इतका कंटाळा येत होता म्हणून ती कपडे तसेच चेअरवर पडून राहिले आणि मला माहिती होतं माझ्याशिवाय कोणीही करणार नाही. आपल्याला ना रोज तेच तेच काम करून कंटाळा येतो, काही नाविन्य वाटत नाही आणि मग असं होतं की कालांतराने आपल्याला काही नवीन करायची इच्छासुद्धा होत नाही. आता हा थोडासा मी वेगळा विषय घेतलेला आहे. म्हणजे कधी-कधी आपल्याला खूप एकटं वाटतं तेव्हा काय करायचं, किंवा मग सगळं माहिती असतं पण जेव्हा कोणीतरी असं सांगतं किंवा कोणाकडून आपण असं ऐकतो ना तेव्हा आपल्याला थोडंसं एक मोटिवेट झाल्यासारखं वाटतं. म्हणून एक थोडंसं motivation आज माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी. तर जसं मी बोलले की तेच तेच करून आपल्याला काही नवीन वाटत नाही, आयुष्य नीरस होतं, एकटं पडल्यासारखं वाटतं. आपल्या आजूबाजूला इतकी माणसं असतात तरीसुद्धा आपल्या अवतीभोवती असणाऱ्या माणसांचा पण आपल्याला कधी कधी कंटाळा येतो आणि जर अवतीभोवती कोणी नसेल तर एकांतही आपल्याला नकोसा वाटतो. म्हणजे काय, जे आहे त्यात आपण कधीच समाधानी नसतो. मग आता यावर उपाय काय, म्हणजे एकटं वाटतं किंवा काही करावंसं वाटत नाही, तर यावर उपाय म्हणजे एकटं असताना जे स्वतःला जे आवडतं ना ते करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी, खूप मोठ्या गोष्टींबद्दल तर मी इथे सांगतही नाही आहे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे छान जो आवडतो तो मूव्ही बघा, मग खूप जुना असेल तरीही टीव्हीवर एखादी सिरियल आवडत असेल, सिरीज आवडत असेल ती बघा, सॉन्ग बघा, सॉन्ग ऐका, डान्स करा, मंदिरात जा, पूजा करा किंवा मग एखादं छानसं बुक वाचा, जे तुम्हाला आवडतं ना. आणि हे सगळं आपण अगदी मनापासून केलं ना की आपण त्यात इतकं गुंतून जातो की आपला मूड कधी चेंज झाला, म्हणजे एकदम रागामधून आपला मूड आनंदामध्येही चेंज होऊ शकतो. ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत आणि आपल्याला ते कळतसुद्धा नाही. फिरायला जा, एन्जॉय करा. कसं आहे ना, आपण गृहिणी असाल तर सारखं सारखं घरात राहून किंवा मग एखादी गोष्ट आपल्याला सतवत असेल, तो विचार सतवत असेल तर आपण त्यामध्येच गुरफटून राहतो आणि ती कामही करायची आपली इच्छा होत नाही आणि आपल्या डोक्यातूनही तो विचार जात नाही. त्यामुळे कधीकधी माणसांचीही गरज असते, त्याशिवाय मजा नाही. पण कधीतरी स्वतःसोबत वेळ घालवा, फिरायला जा, एन्जॉय करा. पण यासाठी सुद्धा आपण नेहमीच घरच्यांवर डिपेंड असतो का? एकटे जाऊन बघा ना कधीतरी.
नाहीच काही तर बाहेर एक फेरफटका मारून या, नाही काही तर पाणीपुरी खाऊन या, काहीतरी करा. एका गोष्टीपासून जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हाच आपलं पुढचं पाऊल आपण टाकतो. एकटं असलो की आपण नेहमी कुणाची तरी साथ शोधत असतो, पण एकट्यातही वेगळीच मजा असते. एकटेपणाला आपल्याला कमजोरी नाही तर आपली ताकद बनवायची आहे, कारण या एकटेपणामुळे एकांतात आपण बऱ्याचशा गोष्टी शिकतो आणि खऱ्या अर्थाने आपण स्वतःला ओळखतो, स्वतःला ॲप्रिशिएट करायला लागतो, स्वतःसाठी तयार होतो आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपण फक्त स्वतःसाठी करतो. म्हणून एकटेपणा वाईट नाही आहे, आपण त्याचा आनंद उपभोगत नाही, कारण आनंदासाठी ना गोष्टींचा शोध घ्यावा लागतो. दुःख काय आपल्याला कुठल्याही गोष्टीवरून होतो, पण आनंदासाठी आपल्याला थोडे प्रयत्न करावे लागतात. तर I hope आता तुम्हाला एकटं वाटत असेल तर तुमच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही कराल. आता रियांश जेव्हा लहान होता ना, बरेचसं मी ऐकते की लहान मुलं आहे किंवा घरात बरीचशी मेंबर आहेत, त्यामुळे माझं काही होत नाही, करायची इच्छा असेल तरीसुद्धा करता येत नाही. पण जर आपल्या अंगात किडा असेल, आपण ॲक्टिव्ह असू किंवा आपल्याला काहीतरी करायचं असेल तर आपण कुठल्याही परिस्थितीत करतोच. रियांश जेव्हा लहान होता तेव्हा हा सगळा उद्योग मी करायचे. म्हणजे काय, ही जी सिल्क थ्रेड ज्वेलरी आहे ना, ती मी यूट्यूबवरच बघितली होती आणि तिथूनच मी शिकले. आणि आत्ता मला आठवत नाही की मी एवढं कठीण काम त्यावेळी कसं केलं. तर जसं तुम्ही बघितलं की खूप सारे इयरिंग्स मी तयार केलेले आहेत सगळे. मी याचा सेलसुद्धा केला होता, कारण मी स्वतःसाठी बनवायचे तर माझ्या मैत्रिणींना आवडले, त्यांनी माझ्याकडून विकत घेतले आणि असे बरेचसे मी विकलेसुद्धा होते. तर हे छोटे इयरिंग्स, मोठे इयरिंग्स, बरेच वेगवेगळे टाईप्स आता तरी माझ्याकडे कमी आहेत, पण मी सेल खूप सारा केला. असे नेकलेस, त्यामध्ये गोल्डन जे ॲक्सेसरीज मिळतात रेडीमेड, ते आणून वेगवेगळ्या पद्धतीचे नेकलेस बनवले होते. हे काही आहेत माझ्यासाठी जे बनवले होते ते आत्ताही आहेत, जास्त घालण्यात येत नाही, पण एक आठवण की त्यावेळीसुद्धा एकटेपणा किंवा मग खूप वेळ मिळायचा, एकटेपणा आपल्याला वाटू नये म्हणून कशा ना कशात मन गुंतून राहावं यासाठी हा सगळा उद्योग मी करत होते. आणि कधीतरी घालणं होतंच, अजूनपर्यंत ते जुने किंवा मग त्याची शाईन गेलेली नाही आहे, कारण ते थ्रेड आहे, सो ते कधी जुनेही होणार नाही. सो असं काहीतरी करायचं जे आपल्याला आवडतं ते, आणि त्यात इतका वेळ जातो ना की आपण सगळ्या गोष्टी विसरतो आणि नंतर मग आपल्याला त्याचीच सवय व्हायला लागते. माझ्याकडे तसं तर भरपूर ज्वेलरी आहेत, म्हणजे सिल्वर ज्वेलरी, गोल्डन ज्वेलरी, कधीतरी नक्की परत तुमच्याशी शेअर करेल. संध्याकाळचं रेडी झाले होते आणि हा पसारा काढला, कारण अश्विनला थोडंसं काम होतं तर ते तयार होत होते. आता एका ठिकाणी बाहेर जायचं आहे आणि कामानिमित्त बाहेर पडलो आहे. जर काम झालं तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आज काही मी ते सांगत नाही, जर झालं तर तुम्हाला पुढे मी सांगेलच. त्यानंतर भाजी वगैरे घेतली आणि छान आज लस्सी प्यायची इच्छा झाली, मस्तानी खायची इच्छा झाली, तर लस्सी घरी घेऊन जाणार आहे पार्सल आणि मस्तानी आम्ही दोघांनी इथे मस्त एन्जॉय केली. रियांश काही आमच्याबरोबर आला नव्हता आणि हाच आम्हाला असं वाटतं की तो त्याचा वेळ एन्जॉय करतो, कारण त्याला आमच्यासोबत कधी कधी ना बोर वाटतं, कारण आम्ही भाजी घेणे किंवा वॉक करणे ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि त्याच्यासाठी खरंच थोडंसं बोरिंग असतं कधी कधी. म्हणजे वॉक आता मुलांना काही गरज नाही आहे, भाजीमध्ये त्यांचा अजिबातच इंटरेस्ट नसतो. सो तो त्याच्या खेळण्यामध्ये मस्त एन्जॉय करतो आणि आम्ही असं कधीतरी दोघंजणं फिरायला जातो आणि हेच आमचं फिरणं असतं, भाजी आणणे किंवा मग एखादी गोष्ट, एखादं काम करणे. ह्यामध्ये काय आमचं कामही होतं आणि आम्हाला असा वेगळा स्पेसही मिळतो. आल्यानंतर फक्त चपात्या केल्या, कारण सकाळचीच भाजी आणि भात होता. पटकन जेवलो, सगळं आवरलं आणि त्यानंतर चेअरवर थोडासा पसारा राहिला होता. पसारा म्हणजे काय, तर हे असे कपडे आहेत जे आता मी यूज करत नाही, पण त्यातले काही खरंच चांगले कपडे आहेत. जसा हा जीन्स होता, तो व्यवस्थित आहे, फक्त तो हाय वेस्ट नाही आहे आणि आता फिटिंग त्याची व्यवस्थित मला वाटत नाही, म्हणून मी तो देण्यासाठी काढला आहे. त्यानंतर अशी कुर्ती आहेत ज्या व्यवस्थित होतात, पण थोड्या उसवल्या आहेत, म्हणजे त्याची शिलाई उसवली आहे. बाकी कलरही चांगला आहे आणि फिटिंगमुळे किंवा मग हा जो ड्रेस आहे हा तर मी खूप कमी घातला, जसाच्या तसा आहे, कारण आणल्यानंतरच ना हा पोटामध्ये थोडासा टाईट व्हायचा आणि आता तर तो जास्तच टाईट व्हायला लागला आहे. सो असे काही कपडे आहेत जे नवीन असतात पण ते फिटिंग व्यवस्थित बसत नाही आणि आपण ते तसेच ठेवून देतो की मी कधी बारीक होईल, त्यानंतर मी मग तो ड्रेस घालेल. पण आपलं नवीन स्टॉक येत जातो आणि नवीन नवीन आपण यूज करत जातो. हा सुद्धा तसाच आहे, नवीनच आहे, पण तो घालण्यात आला नाही जास्त, कारण त्याचीही फिटिंग व्यवस्थित बसली नाही. सो आता हे कपडे मी देण्यासाठी काढलेले आहे. रिलायन्समध्ये कधी कधी ना चांगले कपडे, म्हणजे असा कधी कधी एखादा स्टॉल लागतो, जसं वुमेन्स वेनसडे असतो तशा प्रकारचा, तर आपले चांगले कपडे जे दुसऱ्यांना घालण्यायोग्य असेल किंवा घालू शकतील असे कपडे आपण देऊ शकतो. तर यातले मी काही काढलेले आहेत. आणि सगळं झाल्यानंतर जो काही हा भाजीपाला आणला होता, म्हणजे पालक, मेथी, कोथिंबीर सगळं सगळं आणलं होतं आणि त्या मार्केटमध्ये स्वस्त मिळतं, फक्त 10-10 रुपयाला मिळत होतं. आणि इतक्या मोठ्या मोठ्या गड्ड्या होत्या ना, म्हणजे मेथीची एवढी मोठी गड्डी, कोथिंबीर एवढी मोठी, 10 रुपयाला खरं तर खूप स्वस्त मिळते. आपण घेताना मस्त आवडीने आणतो आणि निवडायची वेळ येते तेव्हा मात्र कंटाळा येतो. आता निवडायला मला अजिबात वेळ नव्हता, 10:30 वाजले होते. आता फक्त मी कॅरीबॅगमध्ये ते व्यवस्थित बांधून ठेवलं आणि ते सगळं फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि उद्या ते सगळं निवडून घेईल. आणि बाकीचाही भाजीचा सगळं व्यवस्थित मिळालं. हे जे फ्लावर इतके मोठे मोठे, इतके फ्रेश, फक्त 20-20 रुपयाला मिळाले, म्हणून 2 फ्लावर आणलेले आहेत. कारण जेव्हा आपण भाज्या फ्राय वगैरे करून खातो किंवा नुसतं शॅलो फ्राय करतो ना, त्यामध्ये फ्लावर सगळ्यांना आवडतं किंवा मग फ्लावरचं काही वेगळंही बनवता येईल म्हणून आणलं. सगळ्यात शेवटी आता झाडू करून घेते. आणि हो, झाडू करताना रात्रीचं झाडू करायचा की नाही असं कन्फ्युजन बऱ्याच जणांना असतं. तर मला जेवढं मला माहिती आहे त्यानुसार झाडू करायचा, फक्त रात्रीचा कचरा घराबाहेर नाही काढायचा, एवढं मला माहिती आहे. बाकी झाडू नाही करायचा हे मी ऐकलं नाही, कारण झाडू करून मी सुद्धा घराबाहेर कचरा काढत नाही. सो म्हटलं तुमच्याशीही हे शेअर करावं, कारण कधीकधी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि मग त्या करायच्या की नाही थोडं कन्फ्युजन असतं. सो मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्याशी शेअर केलं आहे. आणि असं होतं आजचं माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन. आज खरं तर जास्त काम केलंच नाही, बाहेर फिरणं झालं आणि ज्या गोष्टीसाठी गेलो होतो ती गोष्ट जर झाली तर खूप दिवसापासून करायची होती, जर झाली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. सो आणि जो एक छोटंसं motivation मी तुमच्याशी शेअर केलं की कधीकधी खूप एकटं वाटतं तेव्हा काय करायचं. आणि माहिती आहे काय आहे, आपल्याला सगळं माहिती असतं, पण असं जेव्हा कोणी सांगतं ना तेव्हा आपल्याला खूप भारी वाटतं आणि उद्यापासूनच आपणही हे करूया असं वाटतं. म्हणून हा माझा एक छोटासा प्रयत्न असतो, कारण मलाही माहिती आहे जेव्हा आपण असं ऐकतो तेव्हा नक्कीच त्या कामाची सुरुवात करतो. कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. बाय.